Ladki Bahin Yojana आणि लाडकी बहिणीच्या सोळाव्या हप्त्याचा म्हणजे ऑक्टोबरचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. हा जी आर आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करत चला. सगळ्या बहिणी व्हिडिओ बघतात, परंतु सबस्क्राईब मात्र काहीच बहिणी करतात, तर असं करू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे, त्याला कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा ऑक्टोबर महिन्याचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. नुकताच काही वेळापूर्वी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर हा जी आर आपण सविस्तर जाणून घेऊ. तर इथे तुम्ही तारीख बघू शकता, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग शासन निर्णय इथे आलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा जी आर आल्यानंतर लगेच दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला पैसे आपल्या खात्यामध्ये बघायला मिळतात. तर दर महिन्याला आधी जी आर येतो आणि जी आर आल्यानंतर लगेच पैसे येतात. तर हा शंभर टक्के खरा जी आर आहे. जी आर आल्यानंतर या महिन्याचा हप्तासुद्धा दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये लवकरात लवकर वितरित केला जातो. तर ही महत्त्वाची अपडेट आहे आणि आनंदाची बातमीसुद्धा आहे, कारण आपण भाऊबीजेच्या निमित्ताने बऱ्याच महिला भाऊबीजेची भेट म्हणून हप्त्याची वाट बघत होत्या. तर अशी कुठलीही भाऊबीजेची भेट आपल्याला मिळाली नाही, परंतु ऑक्टोबर महिन्याचा जी आर आलेला आहे आणि दोन ते तीन दिवसात म्हणजे या महिन्यात तरी शक्यता कमी आहे, परंतु पुढच्या महिन्यातल्या एक ते पाच तारखेपर्यंत आपल्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल. प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक दिवशी सगळ्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात. कोणाला एक दोन दिवस उशीरसुद्धा होऊ शकतो, परंतु सगळ्यांनाच म्हणजे ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. तर ही आनंदाची बातमी आपण इथे जाणून घेतलेली आहे आणि हा अतिशय महत्त्वपूर्ण जी आर होता. जी आर आल्यानंतर लगेचच आपल्याला पैसे मिळतात. ही बातमी सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही बातमी कळेल आणि त्यांच्यासुद्धा खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होतील. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी अजून तुम्ही केली नसेल तर लवकर करून घ्या, कारण वेळ खूप कमी आहे. नोव्हेंबरच्या वीस तारखेपर्यंत शेवटची दिनांक आपल्याला दिलेली आहे. तर चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन आणि आनंदाची बातमी घेऊन. धन्यवाद.